नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेचा अठरा सप्टेंबरचा भाग तुम्ही पाहत आहात. तर यामध्ये अश्विन जो आहे तो तन्वीला घेऊन घरी आलेला असतो, पण सुभेदार फॅमिली त्यांच्या मतावर ठाम असतात. ते तन्वीला घरात घेण्यासाठी साफ नकार देतात. सायली तन्वीला बोलते की इथून निघायचं, अजिबात तोंडही दाखवायचं नाही परत तुझं इथे. पण अश्विन मात्र चिडतो व सायलीला बोलतो की सायली, तू हे अजिबातही ठीक करत नाही आहेस हां, आणि ठीक लक्षात ठेव आता की हे तन्वीचंसुद्धा घर आहे. तेव्हा मात्र सायली व सुभेदार कुटुंबातले सर्वच जण खूप चिडून जातात. अगदी अस्मिता व कल्पना उचलून त्या तन्वीच्या बॅग ज्या आहेत त्या घराबाहेर फेकून देतात व बोलतात की पुन्हा या घराकडे काय, घराच्या दिशेने सुद्धा बघायचं नाही आहे, पटकन इथून निघायचं. हे असं महाभारत सगळं सुभेदारांच्या घरी घरामध्ये सुरू असतं. सुभेदारांच्या घरामध्ये सर्वच खूप चिडलेले असतात, त्या कारण त्यांना तन्वीचे सगळे कारनामे व तन्वी नक्की इथेच कशासाठी आली आहे हे माहीत असतं. मात्र अश्विनच खूप भोळा बाबडा असतो की त्याला त्याच्या बायकोचे प्रताप मात्र काही दिसत नाहीत. सायली पुढे बोलते की हे बघ तन्वी, मी तुला एकदाच सांगितलं आहे की तू हे जे काही वागली आहेस ते खूप चुकीचं आहे आणि लवकरात लवकर इथून निघायचं, हे घर तुझं नाही आहे. त्यावर अश्विन बोलतो की हे घर तन्वीचंसुद्धा आहे. त्यावर कल्पनासुद्धा चिडते व बोलते हे घर तन्वीचं नाही आहे अश्विन, हवं तर तू या घरामध्ये येऊ शकतोस, पण या मुलीला या घरामध्ये जागा नाही. अरे ती कसं वागली आहे आपल्यासोबत, तुला दिसत नाही का काही? आता मात्र तन्वीचे नाटकं सुरू होतात. ती अश्विनला बोलते, अश्विन अरे मी इतकी वाईट आहे का की ही लोकं मला घरातसुद्धा घेत नाही आहेत म्हणून. अश्विन बोलतो, बघ यासाठीच मी तुला बोलत होतो की आपण दुसरं कुठेतरी राहूयात, म्हणून आपण इथे घरी यायला नको, कारण मला माहीत आहे हे लोकं आपल्यासोबत असंच वागणार आहेत. तर आता तन्वी मात्र तिचे नेहमीप्रमाणे नाटकं करत असते. अश्विन अरे मी इतकी वाईट आहे का, सगळेजण माझा इतका राग का करतायत, मला जगण्याचा पण अधिकार नाही आहे का, वगैरे वगैरे तिचं नाटक सुरूच असतं. पण इकडे कोणालाही मात्र तीळ मात्रसुद्धा तिच्या नाटकांचा फरक पडत नसतो. तिच्या नाटकांचा फरक पडत असतो तो फक्त अश्विनला, कारण त्याला तिचं खरं रूप काही माहीत नसतं. पण आता मात्र प्रताप इतके वेळ शांत असतो, पण प्रतापही आता अश्विनला बोलतो की अश्विन ही मुलगी या घरामध्ये येणार नाही म्हणून. पण अश्विन मात्र खूपच हट्टाला पेटलेला असतो. तो बोलतो की काय अपेक्षा आहे माझ्या बायकोची, फक्त एवढंच ना की तिला तिच्या हक्काच्या घरामध्ये राहायचं आहे म्हणून, आणि ती मी इच्छा तिची पूर्ण करणार आहेच. तन्वी मात्र तिचे नाटकं करतच असते की बघ ना आता बाबासुद्धा माझ्यावर प्रेम करत नाही आहेत, ते मला सोडवायलासुद्धा आले नाहीत, तेव्हा मला सोडवायला फक्त आणि फक्त तू आलास, फक्त तू मला तुला आता माझी काळजी उरलेली आहे बाकी, आणि तू फक्त मला आता जवळचा वाटतोस, बाकी कुणीही नाही. असं करून ती गरगर असं चक्कर आल्याचं नाटक करते व खाली कोसळते. ती खाली कोसळणार तेवढ्यातच अश्विन तिला पकडतो. आता सर्वजण तिच्याकडे पाहत असतात, कारण सर्वांना माहीत असतं की तन्वी जी आहे ती चक्कर येऊन वगैरे काही पडलेली नाही आहे, ती सरळ सरळ नाटक करते. पण अश्विनला मात्र हेच वाटत असतं की तन्वी चक्कर येऊन पडली आहे वगैरे. आता तोच तिला पकडतो व कल्पनाला बोलतो की आई पटकन पाणी आण, असा तन्वी अगं डोळे उघड ना. आता तो कल्पनाला पाणी आणायला सांगतो, मात्र कल्पनाला तिची थोडीही कीव येत नाही व कल्पना काय त्याला पाणी आणून देत नाही. आता हे पाहताच अश्विन मात्र अजून चिडतो व बोलतो, अस्मिताई, विमलताई, अगं तुम्ही तरी पाणी आणून द्या, ती चक्कर येऊन पडली आहे. तेव्हा कल्पना बोलते की ती काही चक्कर येऊन वगैरे पडलेली नाही आहे, ती सगळे नाटक करते वगैरे. सायलीही तेच बोलते की अश्विन भाऊजी, ती काहीही चक्कर येऊन वगैरे पडलेली नाही आहे, ती ना नाटक करते. आता मात्र अश्विन जास्तच भडकतो. मग तो काय करतो की तिथे जे कारंजाचं पाणी असतं तो ते पाणी आणून तिच्या तोंडावर शिंपडतो. तेव्हा कुठे तन्वी थोडी शुद्धीवर येण्याचं नाटक करते. आता तिचे हे सगळे नाटकं बाकी सर्वांना कळत असतात. ती शुद्धीवर येताच सायली बोलते की झालं का तुझं नाटक करून, तुझे हे नाटकं इथे चालणार नाहीत हं, निघायचं पटकन. व तिला घरातून हकलवून देण्याच्या मागे असतात. त्यावर प्रतापसुद्धा तेच सांगत असतो अश्विनला की अश्विन, काहीही झालं तरी या मुलीला आम्ही घरामध्ये घेणार नाही आहोत. ही एक नंबरची खोटारडी मुलगी आहे. तुला या घरामध्ये येण्यासाठी कुणीही अडवणार नाही. आणि कुणासाठी भांडतोय तू घरच्यांसोबत, कुणासाठी तू आरोप करतोय इतके घरच्यांवर, या या खोटारड्या मुलीसाठी. असाच काहीसं महाभारत वगैरे सुभेदारांच्या घरी आज तन्वीमुळे सुरू असतं. पण तन्वीला मात्र याचा तीळ मात्रही फरक पडत नाही. तिने मनाशी निश्चयच केलेला असतो की तिला काहीही करून या सुभेदारांच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये एंट्री मिळवायची आहे म्हणून, जेणेकरून तिला जो यांचा प्रॉपर्टी हडपण्याचा प्लॅन आहे तो तिला करता येईल, तिला यांची प्रॉपर्टी हडपता येईल. बाकी तिला अश्विनसोबतही काहीही एक घेणं देणं पडलेलं नसतं. अश्विन मात्र आता खूपच चिडलेला असतो. तो स सगळ्यात आधी सायलीला त्याचं टार्गेट करतो व बोलतो की कोणामुळे होतं हे सगळं सायली, तुझ्यामुळे होतं हे सगळं. तू ठरवलं आहेस की तन्वीला घरामध्ये घ्यायचं नाही म्हणून, आणि हे बाकी सर्वजण तुझ्या तालावर नाचतायत, तूच त्यांना भरवलं आहेस म्हणून. आता मात्र आपल्या बायकोला हा काही बाही बोलतोय हे पाहून अर्जुन खूपच चिडतो व अश्विनकडे येतो व त्याला बोलतो, अश्विन बस कर हं, कोणासाठी भांडण करतोय तू? या मुलीसाठी या मुलीसाठी तू माझ्या बायकोला असं बोललेलं, असं काहीही बोललेलं मी अजिबातही खपवून घेणार नाही आहे आणि या मुलीला या घरामध्ये अजिबातही जागा नाही आहे, हे आम्ही सर्वांनी ठरवलं आहे, सायलीने एकटीने नाही काय. यापुढे तू काहीही बोलायचं नाही आहेस, या मुलीला घेऊन इथून चालता हो म्हणून. पण आता अश्विनही खूप चिडलेला असतो. अर्जुनचा एकदम पारा चढतो. अश्विन बोलतो की नाही, तन्वी ही मुलगी जी आहे तन्वी ती माझी बायको आहे आणि या घरावर तिचासुद्धा हक्क आहे आणि तो मी तिला मिळवून देणार आहे म्हणून. तर इकडे असंच महाभारत सुरू असताना इकडे इकडे रविराज व प्रतिमा बसलेले असतात. तेव्हाच रविराजला त्याच्या एका कलिग मित्राचा कॉल येतो. तर तो कॉल घेऊन कॉल घेतो तर तो समोरून तो व्यक्ती जो आहे तो रविराजला कॉंग्रॅच्युलेशन्स करत असतो. पण रविराजलाही कळत नाही की हा माणूस मला कॉंग्रॅच्युलेशन्स का करतोय म्हणून. त्यावर तो विचारतो तेव्हा मात्र त्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्याच्या वकील मित्राने त्याला तन्वीची निर्दोष सुटका केली आहे कोर्टाने हे सांगण्यासाठी कॉल केलेला असतो. आता हे सगळं ऐकून रविराज मात्र खूप चिडतो. तेव्हा रविराज सांगतो की त्या मुलीशी माझा काही एक संबंध नाही आहे, म्हणूनच मी तिला सोडवायला वगैरे आलो नव्हतो आणि ही बातमी मला नसती कळाली तर जास्त बरं झालं असतं, तुम्हीही ही बातमी मला सांगायला नको होतीत. आता मात्र प्रतिमाही विचारात पडते की हे असं काय बोलताय, नक्की काय झालंय म्हणून. तेव्हा ती त्याला विचारते व रविराज सांगतो की कोर्टाने तन्वीची सुटका केली आहे. आता मात्र प्रतिमाही खूप आश्चर्यचकित होते की तिला कोणी सोडवलं असेल पण, आणि कोर्टाने तिला असं कसं सोडलं, तिला तर सात वर्षांची शिक्षा झाली होती ना. त्यावर रविराज सांगतो की हो, पण अशा गुन्ह्यांमधून सुटण्यासाठी काही मार्ग आहेत. आता हिच्या वकिलाने नक्की कोणता मार्ग अवलंबलाय ते मला माहीत करून घेण्यासुद्धा काहीही इच्छा नाही आहे म्हणून. आता मात्र प्रतिमाही खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती बोलते की हो ना, आपण तिला एकदाही जेलमध्ये भेटायला गेलो नाहीत, पण आता आता मात्र ती आपल्यासमोर येईल, आता ती स्वतःहून आपल्यासमोर आली तर. तर ते दोघेही खूप चिंतेत असतात. तर इकडे तन्वी सुटून इकडे यांच्या घरी येऊन हे सगळं रामायण महाभारत मात्र सु चालूच असतं. आता कोणीच आपल्याला भीक घालत नाही आहे हे पाहिल्यावर तन्वी मात्र तिच्या सासूला म्हणजेच कल्पनाला टार्गेट करते व ते बोलते की आई, अगं तू असं काय करतेस, अगं मी तुझी तन्वी ना, तुझी लाडकी तन्वी आहे ना मी. त्यावर कल्पना बोलते की नाही, अजिबातही नाही, तुला या घरामध्ये काही एक जागा नाही आहे. आणि अश्विनला बोलते की तुला या घरात येण्यास कोणीही रोखत नाही आहे, पण फक्त ही मुलगी आम्हाला या घरामध्ये नको आहे म्हणून. आता अर्जुनही खूपच जास्त चिडलेला असतो. तर आता हे सगळं रामायण महाभारत घडत असताना तन्वी मात्र तिचे नाटकं करतच असते. ती अश्विनला समजावते की अश्विन अरे जाऊ दे, ही सगळी आपली माणसं आहेत, त्यांच्यावर असं चिडू नकोस, ते आपल्यावर थोड्या काळासाठी रागवले आहेत, पण मला खात्री आहे की ते त्यांचा राग नव लवकरच जाईल वगैरे. आता अस्मिता तोंड उघडते व ती बोलते की ए तन्वी, तू किती नाटकी आहेस ना हे सगळं मला माहीत आहे, फक्त माझ्या भोळ्या भाबड्या भावाला मात्र ते काही कळत नाही आहे. आणि अश्विन, तू जर माझ्यावर विश्वास ठेवणार असेल ना तर हिचे सगळे नाटकं, सगळे कट कारस्थानं मी तुला सांगायला तयार आहे. त्यावर अश्विन बोलतो की अजिबातही नाही हां अस्मिताई, हे सगळं कोण करवून घेतंय, हे सगळं कोण बोलतंय ना ते मला चांगलंच कळतंय. या सायलीच्या इशाऱ्यांवर नाचताय तुम्ही सगळे, कारण तिला तन्वी या घरामध्ये यायला नको आहे, तिला घर फोडायचं आहे. सर्वांना कसं गोड बोलून या घरावर ताबा मिळवलेला आहे तिने. आता मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. सायली त्याला बोलते की हे पहा अश्विन भाऊजी, तुम्हाला फक्त तिचे नाटकं दिसत नाही आहेत, बाकी सर्वांना माहीत आहे की तन्वी काय आहे ते. अश्विन मात्र खूपच भडकलेला असतो आणि त्याला हेच वाटत असतं की हे सर्व जे काही घडतंय ते फक्त आणि फक्त सायलीमुळेच घडतंय. सायलीनेच घरच्यांना या दोघांविरुद्ध भडकवून दिलंय आणि कसे सर्वजण सायलीचं ऐकतायत म्हणून. त्यावर आता अर्जुनचाही खूप पारा चढतो, आपल्या बायकोला हा काही बाई बोलतोय म्हणून. तर अर्जुन त्याला बोलतो की शांत राहायचं हां, सायलीला काही एक बोलायचं नाही, माझ्या बायकोला काही बोललेलं मी अजिबातही सहन करून घेणार नाही. त्यावर अश्विन बोलतो, नाहीतर नाहीतर काय करशील, मारशील का मला तू? नाही नाही, तू मारच मला. त्यावर सायली अर्जुनला सावरते व बोलते, अहो शांत व्हा, थोडं संयमाने घ्या, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावर अश्विन बोलतो की हो ना, आणि आज जर दादाने मला मारलं असतं ना तर सगळ्यात जास्त आनंद फक्त आणि फक्त तुलाच झाला असता, कारण तुलाच असं वाटतंय की आमच्या दोघांमध्ये फूट पडावी, या घराचं वाटोळं तर तूच केलं आहेस, हे सर्व काही तर तुझ्याच म्हणण्याप्रमाणे सुरू आहे. आता मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अश्विन इतका जास्त चिडलेला असतो की आपण आपल्या घरच्यांना काय बोलतोय काय नाही याचं काही त्याला भानच उरलेलं नसतं. तो फक्त आणि फक्त सायलीवर आरोप करण्यामध्ये व्यस्त असतो. आता प्रताप त्याला पुढे बोलतो, अश्विन थोडं कोणाशी बोलतोय काय बोलतोय याचं काही ताळतंत्र्य आहे की नाही तुला? तुझा राग आवर जरा, हे शिकवलं आहे का आम्ही तुला?
आता सर्वच जण अश्विनला समजावण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र अश्विन कुणाचंही काहीही ऐकून घ्यायला तयार नसतो. आता प्रतापही आपल्याला बोलतोय, आपले वडीलही आपल्याला बोलतायत, हे मात्र अश्विनला सहन होत नाही. तो बोलतो की तुम्ही तर शांतच बसा हो, तुम्ही कायम त्यांचीच बाजू घेणार माहीत आहे मला. काय आहे ना, तुमचं डोकं जे आहे ना ते या सायली आणि अर्जुनकडे गहाण ठेवलेलं आहे. आता तो आपल्या आईवडिलांना या भाषेमध्ये बोलतोय हे ऐकून मात्र सर्वच चकित होतात. पण खरं तर या सगळ्या रामायण महाभारत घडत असताना अश्विनला इतकं त्यांच्याशी भांडताना पाहून वगैरे तन्वी मनातून खूप खुश होत असते. आता मात्र कल्पनाचा पारा चढतो व कल्पना पुढे येऊन अश्विनच्या कानाखाली देते, त्याला एक लगावून देते. आता मात्र अश्विनही खूप चकित होतो की आईने मला कसं काय मारलं. तिचं हे रूप पाहून घरातले बाकीचेही सर्वजण थोडेसे चकित झालेले असतात. कल्पना त्याला बोलते की तुला कळतंय का की तू तुझ्या वडिलांशी बोलतोयस म्हणून, काय बोलतोयस तू तुझ्या वडिलांना याचंसुद्धा तुला भान नाही आहे. आणि हे सर्व कुणासाठी, तर या या मुलीसाठी, या ढोंगी मुलीसाठी. अरे ही तर आपल्या घराला लागलेली वाळवी आहे, वाळवी. पण तुला कसं कळत नाही आहे ते? ती जर या घरात आली ना तर ती फक्त आणि फक्त आपलं घर पोखरणार आहे. आता मात्र अश्विन थोडासा नरमलेला असतो, त्याचा राग थोडासा शांत झालेला असतो. आपलं काहीही एक चालणार नाही आहे घरच्यांपुढे हे त्याला कळून चुकलेलं असतं. पण तन्वी मात्र तिचे नाटकं सुरूच ठेवते. आता सायलीही पुढे बोलते की हो हो ना, ही जर या घरामध्ये आली ना तर ती फक्त आणि फक्त हे घर पोखरेल, बाकी काहीही करणार नाही आहे. आता मात्र तन्वीही थोडी शॉकमध्येच असते की आता इतकं सगळं होऊनसुद्धा हे लोकं आपल्याला घरामध्ये घ्यायला नको बोलताय म्हणून, नाटक करताय म्हणून. आता मात्र सायली भडकते व तन्वी सरळ तन्वीचा हात धरून तन्वीला घराबाहेर घालवण्यासाठी ती तन्वीला हाताला धरून ओढत ओढतच गेटकडे घेऊन जाते. ती खूपच रागात असते. बाकी सर्वही तिला तिच्या मागे मागे येत असतात. तेव्हा सायलीला हेच आठवत असतं की कशा प्रकारे तन्वीमुळे कल्पनाने एकेकाळी सायलीलाही असंच हाताला धरून घराबाहेर काढलं होतं म्हणून. अश्विन मात्र सर्वांना समजावण्याचा, विनवण्याचा प्रयत्न करत असतो की आम्हाला घरात घ्या म्हणून, की तन्वीची काही एक चूक नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. पण कोणीही काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसतं, कारण तन्वी काय आहे हे अश्विन सोडून पूर्ण सुभेदार कुटुंबाला माहीत असतं. तन्वी मात्र आता फारच शॉक झालेली असते हे तिचं सायलीचं हे रूप पाहून व घरातील आ कोणी आपल्या नाटकांना भुलत नाही आहे हे पाहून. सायली खूपच रागात असते. ती रागारागातच तन्वीला घराबाहेर ढकलून देते. आता आता मात्र तन्वी खूपच चिडते.
तन्वीला सा सायलीचा खरं तर खूप राग येत असतो, पण अश्विन तिथे असल्यामुळे व तिला चांगुलपणा दाखवून घरात घुसायचं असतं त्यामुळे मात्र ती काही बोलू शकत नसते. सायली तन्वीला जोरदार धक्का देते व गेट बाहेर ढकलते. तन्वी खाली पडते तर तेवढ्यात अश्विन पळतच तिला सावरण्यासाठी येतो. सायली सांगते की हे बघ, कोर्टाने जरी तुझी सुटका केलेली असली ना तरी या घरामध्ये तुला अजिबातही जागा नाही आहे. या घराकडे काय, या दिशेकडे स सुद्धा तू नजर वर करून पाहू शकत नाही आहेस. पण निघायचं इथून, इथे तुला काय काडी मात्र कोणी भीक घालणार नाही आहे म्हणून. आता सायली खरंच खूप चिडलेली असते. आता तिला हकलल्यामुळे तन्वी तर इतकी जास्त चिडलेली असते, ती रागारागानेच सायलीकडे पाहत असते. तिला कळत नसतं की हिने आता आपल्याला हकललंय, आता आपण काय करावं, कुठे जावं म्हणून. तर तितक्यात अस्मिता व कल्पना ज्या आहेत त्या तन्वीच्या बॅग घेतात व त्या तन्वीच्या बॅग ज्या आहेत ते तिच्याकडे फेकून देतात व त्याही सांगतात की निघायचं आता इथून, या घरामध्ये तुम्हाला काही एक जागा नाही आहे म्हणून. असं बोलून सर्वजण परत घराकडे जाण्यासाठी निघतात. तर सायली थांबते व सायली जी आहे ती घरात ते बंगल्याचं गेट जे आहे ते बंद करून घेते, तर त्या दोघांना हकलून देते. तर आता अश्विन व तन्वी दोघेही खूपच चिडलेले असतात घरच्यांचं हे वागणं पाहून. आता त्यांना अश्विनलाही कळत नसतं की आता हिला घेऊन कुठे जावं, काय करावं म्हणून. पण इकडे तर इकडे महिपतकडे नागराजही तिथेच उपस्थित असतो व त्यां तर महिपत स्वतःवरच खूप चिडलेला असतो. तो स्वतःचाच एक फोटो फोडतो व बोलतो, जगातला सगळ्यात बिनडोक माणूस ना तू आहेस म्हणून. तर नागराज त्याला समजावतो, हे असं स्वतःचाच फोटो फोडून स्वतःलाच दोष देऊन काय होणार आहे का? तो पुढे बोलतो की बरोबर बोलत होती ती प्रिया की तिने तुझं माकड करून ठेवलंय म्हणून, तिने बरोबर तुझी दुखरी नस ओळखली. त्यावर नागराज बोलतो की अरे आता असा त्रागा करून काय होणार आहे, तू जरा शांत डोक्याने विचार कर की आपण तिला मारूनही टाकू शकत नाही आहे, ती आता बाहेर आली आहे, आता ती आपल्या डोक्याला कसा ताण करेल पहा. तिने बरोबर तुझी दुखरी नस ओळखली आणि तीच दाबली आणि तुला मात्र ही गोष्ट कळालीच नाही. त्यावर तिथे महिपतचा एक माणूस बोलतो की शेठ कधी तिचं संपवायचं आहे तिला, पटकन सांगा. त्यावर नागराज बोलतो की ये तू आणि तुझा शेठ ना दोघेही शांतच बसा हा, तुम्ही दोघेही काहीही करू नका. आणि नागराज त्या महिपतला सांगतो की महिपत, अरे आप आपण तिला मारूही शकत नाही आहोत, तिला मारण्याचा विचारसुद्धा करू नकोस तू. तुला आठवतंय ना की तिच्याकडे आपला एक व्हिडिओ आहे म्हणून.
आणि या व्हिडिओच्या बेसिसवर ती आपल्याला ब्लॅकमेल करते. आणि काय बोलली होती ती की आपण तिला काहीही केलं तरी तो व्हिडिओ ती व्हायरल करेल म्हणून. त्यावर नागराज महिपतला बोलतो असं. त्यावर महिपत बोलतो की हो अरे मी कुठे बोललो की तिला मारून टाकायचं आहे म्हणून, मी तर बोललो की तिला भोगावं लागेल. भोगावं लागेल म्हणजे कसं, मारल्यानंतर शरीराला दुखणं थोडीच ना होतं, शरीराला थोडंच ना दुखतं. मी तिला इतकं तडपवणार आहे ना की ती स्वतःच तिच्या मरणाची भीक मागेल. ती स्वतःच म्हणेल की अण्णा सर मला मारा, मला सोडा म्हणून. तर इकडे रात्रीच्या वेळी सर्वजण घरामध्ये बसलेले असतात. तर अस्मिता सर्वांची माफी मागते व बोलते की त्या तन्वीमुळे ना मी खूप वाहवत गेले होते. तेव्हा कल्पना बोलते, अगं तुझी ना या सर्वामध्ये काहीही चूक नाही आहे. उलट मला तर असं वाटतं की इतक्या वर्षांनी ती तन्वी सापडली, आपण ती सापडावी म्हणून इतकी वर्ष प्रार्थना करत होतो, पण कधी कधी असं वाटतं की ती नसतीच सापडली तर जास्त बरं झालं असतं. आता मात्र सर्वच जण आश्चर्याने तिच्याकडे पाहत असतात. तेव्हा ती बोलते, हो ना, म्हणजे प्रतिभा आणि रविराज तरी कुठे आनंदात आहेत ती सापडली म्हणून. तर पुढील भागामध्ये तन्वी व अश्विन घराबाहेर गार्डनमध्ये तंबू ठोकून झोपलेले असतात. तर त्यांना अर्जुन व सायली दुरूनच पाहत असतात. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, तुम्हाला आठवतं का? तेव्हा अर्जुन बोलतो की हो, लग्न झाल्यानंतर आपणही असाच तंबू बांधून एक एकदा असे बाहेर राहिलो होतो म्हणून, पण तू सोबत असल्यामुळे ती खडतर जागाही मला मऊ वाटत होती. तर दुसऱ्या दिवशी अर्जुनने एक स्केच काढणारा माणूस तिथे बोलावलेला असतो. त्याला सायलीच्या आयडेंटिटी कार्डवरचा फोटोचं स्केच काढून घ्यायचं असतं. तर तो त्याला आयडेंटिटी कार्ड देऊन स्केच काढून घेण्यासाठी सांगतो. चैतन्यही तेव्हा तिथे उपस्थित असतो. तेव्हा त्याला हेच वाटत असतं की आता चुकूनही सायली इथे येऊ नये व तिला आपलं सत्य कळू नये, नाहीतर ती पट परत आपल्यावर चिडणार. पण तेवढ्यात सायली सर्वांसाठी कॉफी घेऊन तिथे येते. ती अर्जुनला कॉफी देते व चैतन्य व त्या स्केच काढणाऱ्या माणसाला कॉफी देण्यासाठी त्यांच्याकडे वळते. तर अशाच मालिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.